रामराजेंकडून अजित पवारांकडे रणजितसिंह निंबाळकरांची तक्रार, तर तक्रारीबाबत शाह फडणवीसांसोबत चर्चा करणार अजित पवारांनी रामराजेंना शब्द दिल्याची माहिती. देवेंद्र फडणवीस औरंगजेब फॅन क्लबचे चेअरमन, त्यांना शिवरायांचा इतिहास माहीत नाही, शिवरायांनी सुरतेची लूट केली नाही, या फडणवीसांच्या विधानावरून राऊतांचा हल्लाबोल. आम्हाला गेट आउट म्हणणारे ठाकरे कोण, मुख्यमंत्री व्हावं असं ठाकरेंमध्ये काही नाही, नारायण राणेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. मी त्रेसष्ट एन्काउंटरचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मुलगा, नादी लागू नका अन्यथा किडा मुंग्यांसारखं मारू, नितेश राणेंचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य, तोफखाना पोलिसात गुन्हा दाखल. महायुतीत एकशे त्र्याहत्तर जागांवर एकमत, भाजपला सर्वाधिक जागा तर अजित पवारांना सर्वात कमी जागा. शिंदे फडणवीस अजित पवारांची Nagpur आतल्या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती. पीक विम्याबाबत पुढारीच्या तपासात धक्कादायक माहिती उघड, कांद्याच्या प्रत्यक्ष लागवडीपेक्षा जास्त क्षेत्राला विमा संरक्षण, कृषी विभागाकडून चौकशीचे आदेश. मराठवाड्यात पावसाचा हाहाकार, Hingoli, Nanded, Parbhani, Beed जिल्ह्यात मुसळधार, नदी नाले तुडुंब, अनेक भागात जनजीवन विस्कळीत. पुराच्या पाण्यातून वाट काढताना वाहून जाणाऱ्या आजोबांना ग्रामस्थांनी वाचवलं. वाशिमच्या कारंजा इथली घटना, यवतमाळमध्ये पुराच्या पाण्यातून वाट काढणारा एक जण थोडक्यात बचावला. मराठवाडा विदर्भात धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ, Jalgaon च्या हतनूर धरणासह धुळ्यात धरणं ओव्हरफ्लो. मुसळधार पावसामुळे Nanded चा सहस्रकुंड धबधबा रौद्ररूप, तर अजिंठा आणि फरदापूर लेणी परिसरात असणारा सप्तकुंड धबधबाही प्रवाहित.